संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील येऊर येथील मुख्य रस्त्यावर संचार करताना दोन बिबटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. बिबटे 3 वर्षांचा आणि 1 वर्षांचा असावा असा अंदाज वन विभागानं वर्तवलाय. सतर्कतेच्या दृष्टीनं वन विभाग या भागात जनजागृतीचे फलक बसवणार आहे. येऊर वनपरिक्षेत्रात बिबट्यांचा अधिवास मोठ्या प्रमाणावर आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील येऊर वनपरिक्षेत्रात बिबटे तसंच अनेक प्राणी पक्षी आढळून येतात. या भागात काही आदिवासी गावपाडे आहेत. येथे काही व्यावसायिकांनी अतिक्रमण करून टर्फ, हॉटेल, ढाबे उभे केलेत. त्यामुळे अनेकदा या जंगलातील हॉटेलमध्ये रात्री उशिरापर्यंत पार्ट्या सुरू असतात. प्राण्यांच्या अधिवासाला यामुळे धोका निर्माण झालाय. येऊरमधील बांधकामांविरोधात अनेकदा पर्यावरणवाद्यांनी आणि आदिवासींनी आंदोलनही केली आहेत. येऊरमध्ये प्रवेश करण्यासाठी उपवन येथून मुख्य मार्गिका जाते. या मुख्य मार्गिकेलगत वायुसेनेचं तळ देखील आहे. वायुसेनेच्या तळाजवळ गुरुवारी मध्यरात्री 3:30 वाजण्याच्या सुमारास दोन बिबटे रस्त्यावरून संचार करत असल्याचं आढळून आलं. ही घटना प्रवेशद्वारावर बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या चित्रीकरणात एक बिबट्या पूर्ण वाढ झालाय. हे बिबटे 3 वर्ष आणि 1 वर्ष वयोगटातील असावेत असा अंदाज संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील वन अधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. येऊरमध्ये ठाण्यातील विविध भागातून नागरिक सकाळी चालण्यासाठी येतात. तसंच येऊर गावात प्रवेश येथील गावकऱ्यांसाठी ही मुख्य मार्गिका असल्यानं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आता या भागात जनजागृतीचे फलक बसवण्यात येणार आहेत. नागरिकांनी बिबट्या दिसल्यास काय करावे आणि काय करू नये याबाबतची माहिती या फलकांमध्ये असणार आहे.